नमस्कार मित्रांनो, ज्या डोंगरावरती आज मी बसलेलो आहे त्या डोंगराविषयी माझ्या मनामध्ये प्रचंड आस्था आहे, भक्ती आहे आणि त्याचबरोबर प्रेम देखील आहे. कारण या डोंगरांनी, या दऱ्याखोऱ्यांनी खरं वैश्विक युनिव्हर्सल असं अस्तित्व जो जोपासलेलं आहे. ज्या की नैसर्गिक शक्ती आहेत, नैसर्गिक चेतना आहेत, त्या चेतना, त्या संवेदना ज्यांना आपण ईश्वरीय शक्ती मानतो, की ज्या संवेदनापर्यंत आपली बुद्धिमत्ता अजून पोचलेली नाही, त्या विज्ञानापर्यंत आपण आज हात घातलेला नाही, अशा सर्व शब्दांकित, अशब्दांकित, ज्ञात आणि अज्ञात या सर्व शक्तींचं, सर्व विज्ञानाचं माहेरघर ही डोंगरं आहेत, हा निसर्ग आहे, ह्या दऱ्याखोऱ्या आहेत आणि ह्या या ठिकाणची झाडं खोडं आणि वृक्षवेली आहेत. परंतु अलीकडं जर पाहिलं तर तो आनंद, ते समाधान आता हळूहळू लुप्त होत चाललेलं आहे. आणि मित्रांनो, जर आज या डोंगरावरती आपण गेलो तर विकासाच्या नावाखाली, देवाधर्माच्या नावाखाली, सुखसुविधांच्या नावाखाली, तिथं मंदिरं सभामंडपं बांधण्याच्या नावाखाली आपण तिथलं दैवी शक्तिस्थान संपवून टाकत आहोत. ही कुठली भक्ती, ही कुठली श्रद्धा? कारण देवाची डोंगरं पोखरायचे आणि त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यापर्यंत जाण्यासाठी रस्ता बनवायचा. जर देवासाठी, देवापर्यंत पोहोचण्यासाठी माणूस जर रस्ता बनवू शकला असता तर कदाचित स्वर्गामध्ये, नरकामध्ये पोहोचण्याचे रस्ते देखील माणसाने बनवायला हवेत. एवढे आपण मूर्ख झालो आहोत. अरे चार पावलं त्या डोंगरावरती चला, ते चालताना जो घाम येईल त्या घामातून तुमच्या शरीरातील विषारी द्रव निघून जातील, तुमच्या अवयवांना थोडासा ताण होईल आणि तुमच्या अंगातील वेदना दूर होऊन चेतना पुनर्निर्माण, पुनर्निर्मित, पुनर्स्थापित होतील. हे त्यामागचं कारण आहे. कारण आपल्या पूर्वजांना देखील रस्ते खोदता आले असते, रस्ते बनवता आले असते. उंच टेकडीवर बसलेले महापुरुष, त्यांच्या समाध्या, त्यांचे दैवी शक्तिस्थानं तिथपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी हे केलं नसतं का? ज्या माणसांनी डोंगरं पोखरून आपल्यासाठी रस्ते तयार केले त्यांच्यासाठी वरी टेकड्या डोंगरं खोदून रस्ते तयार करणं काही अवघड नव्हतं.
जिथं लेण्या तयार केल्या, जिथं वेगवेगळ्या गुहा, मंदिरं दगडात पोखरले, त्यांना डोंगरं पोखरणं किंवा डोंगरावरती जाण्यासाठी रस्ते करणं हे काय अवघड नव्हतं. पण तरीसुद्धा त्या अज्ञानी माणसांना, त्या आपल्या पूर्वजांना एवढी अक्कल होती की हे अस्तित्व नष्ट होता कामा नये, म्हणून त्यांनी ते जोपासलं. आणि आज आपण वरती जाण्यासाठी रस्ते करतो. कशासाठी? तर आपल्याला पारदेवाच्या दारापर्यंत गाड्या घोड्या घेत घेऊन जाता याव्यात म्हणून. आता मला सांगा की अशा ज्या टेकड्या आहेत त्या फक्त तुमच्या मालकीच्या नाहीत. त्याच्या आजूबाजूला राहणारे प्राणी, त्याच्या आजूबाजूला जगणारे जीवजंतू यांच्या देखील आहेत. एकटा तुमचा हक्क नाही. आणि तुम्ही जर असे रस्ते बनवले, त्या ठिकाणी बांधकामं केली, तर त्यांचं अस्तित्व नष्ट होईल, त्यांचा अधिकार संपुष्टात येईल. आणि मग मला सांगा की ही जे देवधर्म आहेत, ज्या शक्तिस्थानं आहेत, त्यांच्या इतर बालकांना, त्यांच्या इतर लेकरांना त्रास झाल्यानंतर ते तुम्हाला चांगला आशीर्वाद देतील का? आणि ते तुमच्या पाठीशी राहतील का? किंवा तुमचे नवस पूर्ण करतील का? याचा थोडा तरी विचार करा. आणि म्हणून माझी विनंती एवढीच आहे, तुमच्या डोक्यात प्रकाश पडला तर पडला, शेवटी विनाश कोणीही रोखू शकत नाही. ज्याचा मृत्यू जवळ आला आहे तो जा जाणारच आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमचे जर हे सगळे असे नाद विकोपाला जाऊन तुमचा जर सर्वनाश त्या त्यामध्ये होणार असेल तर त्या त्यासाठी आम्ही तरी काय करू शकतो किंवा आपण तरी काय चांगल्या भावना व्यक्त करू शकतो. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.